नमस्कार, आपण पाहत आहात मराठी साप्ताहिक निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल. निर्भीड सम्राटमध्ये आपले स्वागत आहे.
काय सांगणार, आज महामानवाचं महापरिनिर्वाण दिन आहे. देशातून विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी जनसमुदाय वंदन करण्या आदरांजली वाहण्यासाठी येतो. काय सांगणार तुम्ही?
परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतरत्न dr.babasaheb ambedkar यांना 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भाव श्रद्धांजली पूर्ण भारतातून देण्यात येत आहे. आम्ही भांडूप विधानसभेतून आमचं माता रमाई आंबेडकर कला मंच यांच्यातर्फे महामानवास भाव पूर्ण श्रद्धांजली आणि आम्ही गेले 30-35 वर्षापासून फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये आम्ही काम करत आहोत आणि करत राहू. आणि निर्भीड सम्राट पत्रकारांनी मला जी संधी दिली बोलायची त्याबद्दल thank you.
देशाच्या कानाकोपऱ्यामधून मोठ्या लाखोच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी येत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी लहान बच्चे कंपनी देखील आहे. मोठ्या जोशाने या ठिकाणी महामानवाला आदरांजली देण्यासाठी आलेले आहे. बाबासाहेबांनी सांगितले लहान मुलांना देखील आणि विद्यार्थ्यांना चांगले उपदेश दिलेले आहे. आपल्यासोबत काही पत्रकार मंडळी देखील आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार. काय सांगणार खरे साहेब, आज महामानवाचं अभिवादन महापरिनिर्वाण आहे. संपूर्ण देशामधून या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून येऊन या ठिकाणी नतमस्तक होतो. काय सांगणार तुम्ही?
विश्वरत्न परमपूज्य dr.babasaheb ambedkar आज 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जगातून नाही तर पूर्ण विश्वातून इथे सर्व dr.babasaheb ambedkar यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली करण्यासाठी येत होतो. आम्ही बऱ्याच वर्षापासून अनेक जसं कळतं की dr.babasaheb ambedkar जेव्हा सांगितलं की मनाला आपला काटा उद्भवतो, त्या पद्धतीनं आपण नेहमी ते 6 डिसेंबरला 5 आणि 6 तारखेला येत असतो आणि अभिवादन तर करतच असतो. त्या माध्यमातून इथं पुस्तकं विक्री, विश्व लीडर म्हणून आमचे एक संस्था आहे, त्या माध्यमातून पुस्तके विकले जातात. आम्ही परिवारासोबत सर्व येत राहतो आणि जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत 6 डिसेंबरला आम्ही येत राहणार, तोपर्यंत येतच राहणार, एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी काही महिला मंडळ देखील आहे, या महिला मंडळाची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार. काय सांगणार तुम्ही? बोलणार? स्टॉप करून हे करा, स्टॉप करून हे करा.
स्टार्ट. या ठिकाणी महिला मंडळ आहे. या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगणार मॅडम, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, महापरिनिर्वाण नेहमी या ठिकाणी येत असतात,
आम्ही dr.babasaheb ambedkar महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रत्येक वर्षी आम्ही 10 वर्ष झालं आमच्या जिजाऊ दीक्षा महिला मंडळ याच्या वतीनं आम्ही समोसे, वडापाव, कधी पुलाव असं येऊन इथे वाटप करतो. सर्व आमचे महिला मंडळ आहे, जिजाऊ दीक्षा महिला मंडळ. आम्ही भरपूर वर्षापासून इथे येऊन म्हणजे गावावरून आलेल्या माणसाची सेवा करत आहोत.
किती वर्ष आहे आता तुम्ही या ठिकाणी येतात?
आमचे 10 वर्ष झाले. आम्ही
या ठिकाणी काही जे महिला असतात त्या यात्रा म्हणून या ठिकाणी येतात. बघायला गेलं तर हा दिवस दुःखाचा दिवस आहे. काय सांगणार तुम्ही मग एक महिला म्हणून, महिलासाठी उद्देश काय सांगणार?
दर्शन घेण्यासाठी येतोय.
नाही ना, आता या ठिकाणी 6 December आहे, हा दुःखाचा दिवस आहे, परंतु काही लोक या ठिकाणी यात्रा म्हणून यात्रा उत्सव साजरा करण्यासाठी असे देखील येतात.
महामानवाचे उपकार आमच्यावर भरपूर आहेत आणि हा जो दुःखाचा दिवस आहे आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी
त्या लोकांना काय सांगणार तुम्ही?
नाही, आम्ही
न्यूजच्या वतीने किंवा आपण सगळ्यांनी मिळून त्यांना मार्गदर्शन केले पाहिजे किंवा सांगितले पाहिजे.
की हा दुःखाचा
त्यांना ज्यांना माहिती नाही त्यांना कळवलं पाहिजे.
आजचा दिवस
हा महापरिनिर्वाण दिन आहे म्हणून सांगितले पाहिजे.
तरी पण या ठिकाणी पूर्वी असं होत होतं, पण आता तसं होत नाही, कारण की बरेच लोक समजदार आले. हा दुःखाचा दिवस आहे.
हे फेरीवाले अलाउड नाही करायला पाहिजे.
आणि या ठिकाणी आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुस्तकं देखील या ठिकाणी बोधे अन्वये खरेदी करते. काय सांगणार तुम्ही?
महामानव dr.babasaheb ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वात सर्वात प्रथम मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज कानाकोपऱ्यातून, भारताच्या कानाकोपऱ्यातून आज लोक चैत्यभूमी येथे येत आहेत आणि इथून लाखोच्या प्रमाणात पुस्तकं इथे विकली जातात. कारण बाबासाहेबांनी सांगितलं आहे, वाचाल तर वाचाल, तर ह्या याच्यावरून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. ते आणि ती लोकांच्या मनामनामध्ये रुजलेलं आहे आणि त्यामुळे लोक कानाकोपऱ्यात येऊन लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने पुस्तकं विकत घेऊन जातात आणि त्याचं वाचन करतात.
मी एक राजकीय प्रश्न विचारणार आहे. हा तसं तर दुःखाचा दिवस आहे, पण याच्यामध्ये राजकीय प्रश्न उपस्थित करणार. या ठिकाणी लाखोच्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय येतो, परंतु ही संख्या मतामध्ये कन्वर्ट होत नाही. काय सांगणार तुम्ही एक महिला म्हणून? आंबेडकरी पक्ष, आपले आंबेडकरी पक्ष आहेत, त्या पक्षाला आमदार का नाही येत? आपल्या महाराष्ट्रामध्ये खासदार का येत नाहीत?
गटातटामध्ये वाटलेले लोक
गटागटामध्ये वाटलेले आहेत सगळे.
तर मग आपल्याला वाटायला पाहिजे की आपल्याला वाटतं की आपले नेते मंडळी एक झाली पाहिजे,
हा, एकत्र झाले पाहिजे सर्व,
हा एक झाले पाहिजे.
एकत्र तर झालेच पाहिजे.
तरच आपण येतील ना एकत्र.
तसे आपल्यासाठी जे प्रकाश आंबेडकर उभे आहेत त्यांना बहुमताने विजयी करा म्हणून आमचं हे सगळ्यांचं मत असतं.
परंतु या टायमाला प्रकाश आंबेडकरची पण जादू नाही चालली, जे मताचं प्रमाण होतं ते कमी झालं. काय सांगणार तुम्ही?
ॲक्च्युली काय झालेलं आहे की आपला जो समाज आहे त्यांना विभाजन करण्यात आलेलं आहे की त्यांना एकत्र येऊ द्यायचं नाही. हे राजकारण मोठ्या ज्या पक्षाचं आहे ते चाललेलं आहे, त्यामुळं आपला समाज एकत्र येऊ देत नाही. त्या तटागटामध्ये ते वाटलेलं असल्यामुळं आपण काही निवडणुकीत आपण एक नगरसेवकच आपला निवडून येत नाही, एवढी दुर्दशा आपली झालेली आहे.
यासाठी काय करायला पाहिजे आपल्या लोकांनी?
यासाठी माझ्या आणि समाजाने सर्वांनी एकत्र येऊन या आपल्या संघटना असतील, संस्था असतील, या बुद्धविहाराच्या मार्गामार्फत त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन आपल्या समाजाला एकत्र केलं पाहिजे आणि मग इथून आपला संदेश पुढे गेल्यानंतरच आपण एकत्र झाल्याशिवाय आपण काही इलेक्शन जिंकू शकत नाही. धन्यवाद.